मित्रांनो, तुमच्या घरी बी कारलं केलं की सगळ्याच्या तोंडावर बारा वाजतात का? हो, आमच्या घरी बी वाजतात बरं. पण असं जर कारलं केलं ना तुम्ही, तर तुमच्या काय कोणाच्याच तोंडावर बारा वाजतील नाही. डायरेक्ट म्हणतील, बाई आज बी कारलं बनव, आज बी कारलं बनव. रोज तुमच्या किचनमध्ये कारलंच बनणार आहे. फक्त अशा पद्धतीने तुम्हाला कारलं करावं लागते बरं, है ना. एक नंबर बिलकुल झणझणीत चमचमीत असं हे कारलं बनते. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. मस्त एकदम गावरान कारले आहेत बरं, हे एकदम दारातले कारले आहेत. तर हे बघू शकता, मला मम्मीच्या दारी आहे ना मस्त कारल्याचा वेल आहे बरं, एकदम देशी कारले लागतात. हे पहा, उली उलीच लागतात बरं, मस्त किरोया अशा मस्त मस्त बारीक बारीक त्याची पिल्लं बी तोडून घेतली मी. आणि काय जबरदस्त कारले बनतात ना, तुम्हाला काय सांगू. खरंच ना, तुम्ही बी ना काय करायचं, मस्त अंगणात असा थोडासा ना मांडव टाकायचा आणि त्याच्यावर मस्त कारल्याचा येल लावून द्यायचा. काय जबरदस्त कारले लागतात ना खरंच. तर बघू शकता मस्त असे कारले तोडून घेतले, मस्त लहान लहान होते ना ते बी मस्त तोडून घेतले, कवडे कवडे आणि मोठाले बी तोडून घेतले है ना. कारल्याची भाजी काही चांगली होती माहिती आहे का? कारले मस्त कवळे कवळे असले की नाही तरी कारल्याची भाजी ना एक नंबर होते बरं, जबरदस्त कारल्याची चटणी होते. तर मी काय केलं, मस्त कारले घेतले, कारले मस्त स्वच्छ धुतले आणि कच्चं कच्चं मस्त कापायला सुरुवात केली. मस्त बारीक असे मस्त पतले मस्त हे कारले कापून घेतले मस्त चर चर. आता तुम्ही बघू शकता काय जबरदस्त कारले दिसू राहिले की नाही, हिरवे हिरवे गार मस्त आहे की नाही. तर मित्रांनो, असे मस्त बारीक मस्त पतले पतले कारले चिरून घेतले. आता काय करायचं, मस्त पॅन घेतलं, तुम्ही कढई घेऊ शकता, त्याच्यात मी मस्त पचपच मस्त असं तेल टाकलं, लय सारं मस्त तीन ते चार चम्मच तेल मस्त शिल्लक वल्लक जर टाकलं का नाही तर कारलं काय कोणती भाजी एक नंबर होते. तर मस्त तेल गरम झालं, तेलात टाकलं मस्त एक चम्मच जिरं, मस्त कढीपत्ता टाकला आणि मस्त दोन ते तीन कांदे मस्त बारीक करून कट केले आणि ते बी मस्त दिले टाकून. इकडून तिकडून मस्त करून घ्यायचं. कांदा मस्त फ्राय होऊ द्यायचा. कांदा चांगला झाला का नाही मग याच्यात टाकायचा मस्त लसूण मस्त बारीक कुटलेला, मस्त ठसठस ठेसला मस्त खलबत्त्यात तो दिला टाकून आणि इकडून तिकडे तिकडून इकडे मस्त असं फिरून घ्यायचं. आता काय करायचं, मसाले टाकून घ्यायचे. तर त्यासाठी आहे ना दोन चमच मस्त लाल मिरची पावडर टाकली, एक चमच मस्त हळद टाकली, मस्त एक चमच मस्त गरम मसाला टाकला, चवीनुसार मीठ घातलं, मस्त इकडून तिकडे तिकडून इकडे मस्त याला फिरवलं. याला फिरवल्यानंतर आता काय करायचं, मस्त शेंगदाण्याचं कूट टाकलं, मस्त मिक्सरमधून कुटून घेतलं होतं, मस्त फिरून घेतलं होतं घुरघुर आणि ते दिलं टाकून. ते टाकल्यानंतर मस्त मिक्स होऊ द्यायचं. मिक्स झाल्यानंतर आता काय करायचं, जे कारले आहेत का नाही तर कारले याच्यात टाकून द्यायचे. पण असं मस्त कारलं मिक्स करून घ्यायचं ना तर कारल्याच्या पुऱ्या अंगाले हा मसाला लागला पाहिजे बरं आहे ना, पूर्ण अंगाले कारलं बिलकुल वैकूच नाही आलं पाहिजे की कारला आहे म्हणून याच्यात आहे ना. असं बिलकुल मिक्स करून घ्यायला लागते बरं या कारल्याले. आणि मस्त स्लो फ्लेमवर मस्त कारलं पाच ते दहा मिनिटात मस्त झाकण ठेवून द्यायचं आणि दहा ते पंधरा मिनिटात आपलं कारलं झालं रेडी. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, काय जबरदस्त स्वादिष्ट झणझणीत चमचमीत एकदम पसपस तेलात असं हे कारलं आपलं बनवून रेडी झालं. तर चला भाऊ, आता सगळ्याला लागल्या भुका, चला आता सगळ्याला वाढतो आता मी.
तर बाई असं जर कारलं तुया बनवलं ना, तर जे कारलं न खाणारे असे हेकोळे मेकोळे तोंड करतात ना कारलं म्हणलं की, ते बी आवडीनं कारलं खातीन बरं. एक नंबर असं कारलं आहे. आणि तुम्ही काय करा, असं जर कारलं केलं ना मस्त लेकरा टिफिनवर बी तुम्ही देऊ शकता. अजिबात कडू होत नाही बरं. अशा पद्धतीने जर केलं तर बरं अजिबात कडू होत नाही. लेकरं बी मस्त आवडीनं खातीन आणि लेकरं बी म्हणतील मम्मी आज आमच्या टिफिनवर मस्त कारलं दे, असे म्हणतील बरं. तर त्या तर त्यासाठी म्हणतो की असं कारलं ना एकदा तरी करून पहा आणि कमेंट करून सांगा मला की हो बाई खरोखर ना जबरदस्त कारलं बनलं होतं बाई, एक नंबर कारलं बनलं. तसंच आम्ही नुसतंच खाल्लं, भाकर संग बी नाही खाल्लं आहे ना. तर मित्रांनो व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना प्लीज व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्राला शेअर करा, शेजाऱ्या पाजाऱ्याला बी शेअर करा ना बुवा, आहे की नाही. मस्त शेजाऱ्या पाजाऱ्याला शेअर करायचं. आणि तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना चॅनल सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉन जरूर दाबा, ताकी जे बी मी व्हिडिओ टाकेल ना मस्त रेसिपीवाले ते तुमच्या मोबाईलमध्ये पयत पयत येतील बरं. तर आता पायता काय, घ्या ना बाबा पटापट खाऊन मस्त गुटू गुटू आहे की नाही. जबरदस्त कारलं केलं ना म्या, मग काय तर घ्या ना खाऊन. तर तर मित्रांनो तुम्हाला जर ना नवीन रेसिपी जर पाहायची असेल कोणती तर तुम्ही ना कमेंट करून नक्की सांगू शकता की हे हे रेसिपी तुम्ही बनवू बनवून दाखवा आम्हाला, है ना. आपका हुक्म सर आंखों पर आहे ना. त्यासाठी म्हणतो कमेंट खाली सांगा जा की कोणती रेसिपी तुम्हाला आवडते, त्या हिशोबानं मी तुम्हाला रेसिपी शेअर करत जाईन, है ना. तर चला मित्रांनो आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू. परत भेटू एका सुंदर रेसिपी सोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, असेच खाते पिते राहा आणि असेच आपले व्हिडिओ पाहत राहा. तर आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.